I News.
Baglan तालुक्यातील मुंगसे येथे शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास माती घेऊन येणाऱ्या हायवा ट्रकने मातीच्या ढिगाऱ्यावर झोपलेल्या दोघं सख्ख्या भावांना ट्रक पाठीमागे घेताना चिरडल्याने या अपघातात दोघही भावांचा जागीच मृत्यू झाला. जायखेडा पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी, मुंगसे गावालगत एका वीटभट्टीवर कामासाठी शिरपूर येथील मजूर उन्हाळ्याचे दिवस असल्याने दोघं मातीच्या ढिगाऱ्यावर झोपले होते. मध्यरात्रीच्या सुमारास मातीने भरलेला हायवा ट्रक चालकाने मागे घेतला असता ढिगाऱ्यावर झोपलेले किशोर पुण्या कोकणी वय एकोणावीस व काळू पुण्या कोकणी वय सतरा हे दोघे सख्खे भाऊ चाकाखाली चिरडले गेल्याने जागीच मृत पावले. घटना लक्षात येताच ट्रक चालक गाडी सोडून पसार झाला. जायखेडा पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. दोघं भावांचे satana ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येऊन नातेवाईकांकडे देण्यात आले. कोकणी भावंडांच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, बहीण असा परिवार आहे.
I News.